नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, सध्या लग्नसराई सुरू आहे आणि बरोबर तो योग साधत अतिशय चांगला, वेगळा आणि आजच्या काळाला धरून असलेला चित्रपट रिलीज होतोय वीस तारखेला, हॅशटॅग तदेव लग्नम. आणि त्याची टीम आहे आत्ता माझ्याबरोबर. चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक आहेत आनंद गोखले, सुबोध भावे, तेजश्री प्रधान. आणि मला म्हणजे मी सुरुवात असं करणार आहे, कारण तुम्ही आत्ता खूप बोलताय, थोडे वेगळे प्रश्न घ्यायचा प्रयत्न करतोय. तर मला आवडलेली गोष्ट कोणती ती मी आधी सांगतो. तुमचं ज्यावेळी पोस्टर रिलीज झालं आणि तू आणि तेजश्रीला मी ज्यावेळी बघितलं पोस्टरवर आणि मला ते एवढं आवडलं, कारण आपल्याकडे काय होतं की कास्टिंग करतात, पण कास्टिंग बघितल्यानंतर इतकं छान फ्रेश वाटेल असे अनुभव खूप कमी वेळा येतात. आणि मला मनोमन वाटत होतं की सुबोध भावे आणि तेजश्री लीड म्हणून यायला हवेत आणि ते नेमकं माझ्यासमोर आलं, तेव्हा मला खूप आनंद झाला. तेव्हा मी सुरुवात दिग्दर्शकापासूनच करतो, कारण त्यांनीच ती गोष्ट केलेली असणार. तर हे दोघं आपल्या सिनेमात लीड पेअर म्हणून असायला हवेत, हा थॉट कधी आला मनात?
हा थॉट सिनेमा सिनेमाची गोष्ट लिहून झाली तेव्हाच आला. कारण त्या सिनेमातली पात्रं जशी मला सापडत गेली तशी मला ही माणसं खरं तर दिसत गेली. कारण जितकं मी ह्या माणसांना ओळखत होतो तितकीच ती मला म्हणजे तितकी वर्ष मी त्यांना ओळखत होतो, त्यामुळे ती चांगल्या पद्धतीने मला माणसं म्हणून माहीत होती. आणि जशी मला माझी पात्रं सापडत गेली तशी मला ती खूप ह्यांच्या ह्यांचीच वाटायला लागली किंवा हीच ती लोकं आहेत दोघंजणं अशी वाटायला लागली. त्याची कारणं म्हणजे त्यांचे विचार, त्यांचे व त्यांचं वय, हां, त्यांची <clears throat> एखाद्या गोष्टीबरोबर म्हणजे एखाद्या गोष्टीला हँडल करण्याची त्यांची सवय, कुवत, एफिशियन्सी, सगळंच यांनी मला ती खूपच जवळची वाटायला लागली. आणि ही दो हे दोघं जणं माझे मित्र पूर्वीपासून असल्यामुळे मला त्यांच्याबद्दल खूप छान छान सगळं सगळं माहिती होतं. सो मला माणसं म्हणून ही कशी आहेत, किती प्रगल्भ आहेत हे माहिती होतं, त्यांचे विचार कसे आहेत, ते किती स्ट्रेट फॉर स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, भावनिक किती आहेत हे मला माहिती असल्यामुळे मित्र म्हणून मला तो ती निवड करणं खूप सोपं झालं.
सुबोध, मी आता तुझ्याकडे येतो. जसं मी आता पेअरचा उल्लेख केला, तर मला म्हणजे तुझ्या मनातल्या तुला आवडलेल्या पेअर कोणत्या आत्तापर्यंतच्या? मराठी नाही नाही कुठल्याही असतील, ऑल टाईम असतील आणि तुझ्याबरोबरच्याही, दोन्ही सांगू शकतोस.
अरुण सरनाईक आणि जयश्री गडकर, त्याच्यानंतर सचिन सुप्रिया ऑल टाईम, त्याच्यानंतर ज्या आता आहेत जोड्या खरं तर त्याच कमालीच्या आहेत की अशोक सराफ आणि निवेदिता सराफ, त्याच्यानंतर अजिंक्य देव आणि वर्षा उसगावकर ही मला पेअर खूप आवडली होती.
जुन्या काळातले मी आधी सांगतो हां, कारण किंवा चंद्रकांत सूर्यकांत आणि जयश्रीताई, ती सुद्धा एक फार कमालीची पेअर होती.
बर, वा
आणि जयश्रीताई काय कमालीच्या देखण्या दिसायच्या ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, म्हणजे बघत राहावं त्यांच्याकडे, त्यांच्या कामाकडे. सुलोचना दिदी असतील तर अशोक सराफ रंजना ही सुद्धा पेअर मला खूप आवडली होती. रंजना काय विलक्षण ताकदीच्या ॲक्ट्रेस होत्या त्या. हिंदीतले ऋषी कपूर, नीतू सिंग, हां भयंकर आवडती पेअर.
वा, ती आवडते.
अमिताभ,
किंवा अमिताभजी रेखा, किंवा जुही आणि आमिर खान, भाग्यश्री आणि सलमान, तर ही पेअर अशी ना, पूजा भट आणि आमिर खान.
ओके,
त्यामुळे ह्यांनी असं एक डोक्यावरती घर केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या पहिल्या चित्रपटांमधनं. आणि अरविंद स्वामी आणि नाही नाही अरविंद स्वामी आणि रोजामधली मधू,
काजोल, हा मधू मधू
मधू मधू, ओके.
हां, तर ती एक पेअर पण फार मस्त होती. ह्या सगळ्या खूप आवडत्या पेअर आहेत माझ्या.
तुझं तुझी काय आहे पेअरमध्ये तुला आवडलेल्या?
समवॉट आता सुबोध आहेत. व्यतिरिक्त सांगावं तर मला ॲक्च्युली जुही चावला आणि शाहरुख खान ही जोडी पण फार आवडली आहे, की त्यांचे सिनेमे बघायला मी मला खूप मजा आली आहे. फॉर that matter मला
एक मिनिट, आयशा जुल्का आणि आमिर जोडी.
<laughs>
बर, ह्याचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे ह्या विषयाला इतके अँगल्स आहेत. म्हणजे हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे आजच्या दृष्टीने, कारण आपण बघतोय आत्ता समाजात लग्न जुळणंही इतकं अवघड होऊन बसलेलं आहे सर्वच कॅटेगरीतल्या. त्यामुळं मला विचारायचं एक असं की सिनेमात तुम्ही नेमकं काय हाताळलंय आणि आत्ता जी परिस्थिती आहे लग्नाबाबतची ती फार गंभीर झालेली आहे, त्याच्याबद्दलचं तुमचं इम्प्रेशन काय आहे?
हा मी विषय कसा हँडल केला हे सांगतो. ती गंभीर परिस्थितीपेक्षा मला काय वाटतं की हा विषय हँडल करणं म्हणजे हा लग्नाविषयीचा सिनेमा आहे असं तदेव लग्नम याच्यावरनं वाटतं, तर तो लग्नाविषयीचा सिनेमा असण्यापेक्षा तो लग्नाकडे घेऊन जाणारा सिनेमा आहे, म्हणजे त्या पात्रांना. तर तो मुळात ह्या पात्रांचा सिनेमा आहे. ह्या पात्रांमध्ये त्यांची जी त्यांचे जे विचार आहेत, म्हणजे आपण विचार घेऊन येतो ना, ते आपलं कॅरेक्टर बनतं, तर त्या कॅरेक्टर्सचा सिनेमा आहे. सो त्या कॅरेक्टरचा एका दिवसातला हा प्रवास आहे. कदाचित तेजश्रीचा नाहीकडून होकडे असेल आणि ह्याचा का इतक्या धडपड कर करतोय ह्याचा असेल. सो लग्नाविषयी जास्त काही हे न करता तो लग्नापर्यंत त्या पात्रांना घेऊन जातो का, हा महत्त्वाचा त्यात सगळ्यातला भाग आहे. कारण ती दोन्ही पात्र आपापले विचार घेऊन समोर आलेले आहेत एकमेकांच्या. डेफिनेटली हे आपण ट्रेलर टीझरमधनं दाखवलं आहे की सुबोधचं जे अथश्री कॅरेक्टर आहे त्याला तो धडपड करतोय लग्न करण्यासाठी आणि अनेक नकार कदाचित त्यांनी पचवलेत. त्याचबरोबरीनं गायत्री तेजश्रीचं जे पात्र आहे ते टाळाटाळ करत आहे, कदाचित आई वडील प्रेशर करतायत कदाचित, म्हणून ती ह्या सगळ्या प्रोसेसमधनं जाते, तिला नाही करायचं आहे. आणि ते नाही करायचं याला तिचं सबळ ठोस असं एक कारण आहे आणि हा का इतकी धडपड करतोय ह्याच्यासाठी सुद्धा त्याचं एक ठोस कारण आहे. आणि ही दोन अशी व्यक्तिमत्व एकमेकांच्या समोर येतात आणि मग काय होतं हा तो सिनेमा आहे. सो ही लग्नापर्यंत जातात का, कशी जातात, काय घडतं, त्यांचे विचार एकमेकांचे एकमेकांशी कसे शेअर होतात, दिवसभर कसे ते का का एकमेकांबरोबर राहतात, जी दहा मिनिटात संपणारी गोष्ट का दिवसभर चालते.
तो cinema.
This is Tadev Lagnam.
Okay. जसं मी सुबोध आत्ता विचारलं होतं की लग्नाबद्दलच आत्ता इतकं सगळं उहापोह सुरू आहे सगळीकडून, चित्रपटात आम्ही बघूच तुम्ही जो काही मांडलेला आहे, पण एकंदरीत तुला आत्ताचं जे बदललेले सगळे नातेसंबंध आहेत किंवा लग्नाबद्दल दोन्ही बाजूंनी खूप बोललं जातं, म्हणजे मुला मुलांच्या बाजूंकडून असं म्हटलं जातं की मुली मुलींकडून फार आम्हाला तसा रिस्पॉन्स मिळत नाही, खूप त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या असतात, म्हणजे दोन्हीकडून आता दोन्ही पक्ष अगदी एकमेकांशी संघर्ष करतात असं चित्र आपल्याला समाजात दिसतंय. तुझं एकंदरीत ऑब्झर्वेशन काय आहे?
लग्न ही कायमच ज्वलंत समस्या होती तिच्या उगमापासून कदाचित, कारण ती कालानुरूप इतकी बदलत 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 त्याचं स्वरूप बदलत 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 गेलं आहे की आताच्या या काळापर्यंत आलेलं आहे. त्यामुळे ती सोपी गोष्ट नाही आहे, त्यामुळे त्याची सोपी उत्तरं मिळतील अशी अपेक्षाही करू नये. दोन माणसांनी आयुष्यभर एकत्र राहणं, एका त्यातल्या व्यक्तीने आपलं सगळं सोडून दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर कायम एकत्र राहणं ही अवघडच गोष्ट आहे. ती मुलाला कदाचित सोपी वाटते कारण त्यालाही करायला लागत नाही, पण मुलीलाही करायला लागतं. तिला तिच्या आईवडिलांना सोडून, तिचं घर सोडून, तिच्या सगळ्या माणसांना मित्रांना मागे सारून एक वेगळ्या घराला स्वतःचं समजायला लागतं, त्याच्याबरोबर राहायला लागतं, स्वतःचं नाव बदलायला लागतं, स्वतःच्या आवडीनिवडी बदलायला लागतात. त्यामुळे त्याच्यात तिच्या त्यागाची गोष्ट खूप मोठी आहे, त्याला काहीच करायला लागत नाही. तर हे इतकं सोपं लग्न ही संस्था कधीच नव्हती. त्याच्यावरती कायमच वेगवेगळ्या पद्धतीने, मध्ये कधी अरेंज मॅरेज, कधी लव्ह मॅरेज, कधी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, जे काही म्हणायचं ते म्हणून त्याला वेगवेगळ्या पद्धतीने शोधायचा प्रयत्न केला गेला आणि तो चालू राहील. आणि लग्न या विषयावर माझा काही इतका दांडगा अभ्यास नाही की मी त्याच्यावरती काहीतरी बोलू शकतो, पण जेव्हा जेव्हा दोन व्यक्ती एकत्र येतात आणि त्याच्यातनं एकमेकांना आनंद देण्याचा, आनंद शोधण्याचा, एकमेकांचा आदर करण्याचा, प्रेम देण्याचा प्रयत्न करतात, मला असं वाटतं तेव्हाच कुठलीही संस्था यशस्वी होते. आनंद आणि प्रेम काढून घेतल्यानंतर कुठलीच संस्था यशस्वी होत नाही.
अगदी. आणि जसं आपण आता पोस्टरवरही बघतोय, तुम्ही दोघं छान दिसताय आणि छान कॉफी चहाचा आस्वाद घेताय तर दिसतंय. मला तुला प्रश्न विचारायचा आहे की आपला जो प्रवास सगळा लग्न व्यवस्थेचा सुरू झाला आहे अलीकडच्या काळातला, तो कांदे पोह्यांपासून झाला आहे आणि आता आपण कॉफी शॉप सी सी डीपर्यंत येऊन पोचलेलो आहे. हे सगळे बदल तुला तू कसे वाटतात, तू कशी बघतीस या बदलांकडे?
हम्म, मला भीतीदायक वाटतात कधीतरी, कारण ती कॉफी शॉपमध्ये मिळणारी कॉफी जी आहे ना, ती टपरीवर मिळणाऱ्या कॉफीपेक्षा फार पटकन थंड होणारी असते. तसं मला वाटतं की आपल्या घरच्यांना, मोठ्यांना इन्व्हॉल्व न करता जी काही आपली बोलणी होतात त्या बोलण्यामध्ये आपण किती शाश्वत असतो, काय असतो. आणि हल्ली भेटल्यानंतर माणसं टर्म्स आणि कंडिशन्सवर असतात फार जास्त. त्याच्या पलीकडे कितपत काय होतं मला माहीत नाही. सो मला हे जरा एकंदर जे व्हायला लागलंय ते भीतीदायक वाटतंय. म्हणजे पूर्वीच्या गोष्टी आपण म्हणायचो की अरे आता सगळं काळाबरोबर बदललं पाहिजे, पण काही गोष्टी जशा होत्या तशा त्या छान होत्या.
अगदी बरोबर. आणि तुम्ही एक खूप नवीन उपक्रम ह्या चित्रपटातून करताय, नाट्यगृहात तुम्ही रिलीज करताय, कारण फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आत्ता आपण ओरड बघतोय मराठी चित्रपटांना चांगली थिएटर्स मिळत नाहीत आणि तुम्ही एक नवीन ऑप्शन खुला करताय. तर नेमकं काय स्वरूप असणार आहे? कारण बरीच थिएटर अजूनही तेवढी सिनेमा दाखवण्या इतकी सज्ज नाही आहेत, तर हे तुम्ही कसं कल्पना राबवताय? दोघंही सांगितलं तरी काय.
मला असं वाटतं ही आत्ता कल्पना आहे, आत्ता करून बघतो तो एक प्रयोग आहे, ते काय त्याचं शाश्वत स्वरूप नाही आहे, ते यायला वेळ लागेल. कारण नाट्यगृहांमध्ये नेमकं काय बदल करायला लागतील हे आधी शोधायला लागेल, पण ते जोपर्यंत तिथे प्रयोग होत नाही असा एखादा तोपर्यंत कळणार पण नाही. आणि अनेक नाट्यगृह कदाचित सुसज्ज बांधली असतील, तिकडे प्रोजेक्टरवरती एखादा कार्यक्रम होऊ शकत असेल, पण काही नाट्यगृह असे आहेत की तिथल्या साऊंड सिस्टीमपासून बोंबाबोंब आहे. त्यामुळे सिनेमा जर दाखवायचा असेल तर तिथले साऊंड सिस्टीम नीट करून घेतली पाहिजे, तिथलं प्रोजेक्टर असला पाहिजे, तिथे पडदा स्क्रीन असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि प्रेक्षकांची ॲक्सेसिबिलिटी पाहिजे, तिथे स्वच्छता पाहिजे. कारण लोकांना का आवडेल की एक अत्यंत स्वच्छता नसलेल्या ठिकाणी जाऊन आपण सिनेमाचा आनंद घ्यावा असं त्यांना का वाटेल. पण या निमित्ताने ती वापरली जातील, नाट्यगृह वापरली जातील जिथे कदाचित नाटकांचे प्रयोग होत नाहीत, तिथे लोकं यायला लागतील. एकदा लोकं आली की तिथे स्वच्छता व्हायला लागेल, तिकडे असलेल्या लोकांना रोजगार मिळेल. आणि एकदा रोजगाराचं गणित कळलं ना मग आपोआप गोष्टी बदलायला लागतात. आणि सिनेमाच्या निर्मात्यांनी जेव्हा कळतं की आपल्याला अजून एक इन्कमचा ऑप्शन ओपन झाला आहे आणि जो मराठी निर्मात्यांसाठी भयंकर आवश्यक आहे, म्हणजे गरजेचाच आहे, ह्याच्यात काही गैर अजिबात नाही आहे. उलट त्यांच्यासाठी ती योजना जास्त फलदायी असणार आहे जर ती चांगल्या पद्धतीने वापरली गेली किंवा त्याचं स्वरूप जर निश्चित झालं तर ती त्यांच्यासाठी असणार आहे. त्यामुळे आत्ता हा प्रयोग आहे की एक करून तर बघूया, आपल्याला कळेल तरी कुठे चुकतंय, कुठे आपण कमी पडतोय, अजून काय सुधारणा केल्या पाहिजेत. आणि मग त्याचं जसं आपण म्हणतो की लसावी मसावी काढून एक कॉमन मिनिमम प्रोग्राम असतो की जो प्रत्येक नाट्यगृहांमध्ये आपल्याला आणि ह्या सुविधा असणं आवश्यक आहे, तर इथे सिनेमा होऊ शकतो.
पण हे मराठी निर्मात्यांसाठीच असायला हवं, फार महत्वाची गोष्ट आहे.
मराठी चित मराठी निर्माते चित्रपट केला तर त्याच्यासाठी नसेल.
बरं बरं बरं
हां, मराठी निर्मात्यांनी मराठी चित्रपट केला तर हा मराठी चित्रपटांसाठी असायला पाहिजे, मराठी निर्मात्यांसाठी म्हणणार नाही मी, कारण मराठी निर्माता हिंदी पण पिक्चर प्रोड्यूस करतो.
फक्त मराठी चित्रपटांसाठी, मराठी भाषेतल्याच चित्रपटांसाठी.
बर बर. एक शेवटचा प्रश्न घेऊन मी थांबतो. या पोस्टरवर दिसतंय की तुझ्या हातात एक खूप छान घड्याळ आहे, तुझ्या डाव्या हातात, तेच तुझ्या इथंही आहे. तर व तुझं नाही आहे, माहिती नाही आहे, पण मला अगदी छोटा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की कॉस्च्युम किंवा ज्या काही ॲक्सेसरीज असतात त्या खूप कलाकाराच्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात.
माझ्याकडे तिकडे घडलं नाही.
अशा कोणत्या ॲक्सेसरीज तुम्ही सिनेमात वापरल्यात आणि नंतर त्या तुम्ही घरी घेऊन गेलात आत्तापर्यंत?
अरे बापरे, नाही हे माझ्या घरचं आहे.
नाही नाही, उलटा झालं.
हा, हे पण माझं आहे.
नाही, हे म्हणत नाहीये मी, ह्याच्या आधीच अशी कुठली आहे?
मी मी गजेंद्रचं एक जॅकेट वापरलं होतं टुरिंग टॉकीजमध्ये
हा.
बर.
आणि त्यांनी नुकतंच ते नवीन नवीन आणलं होतं स्वतःसाठी आणि माझ्या कॅरेक्टरला चांगलं दिसेल म्हणून मला दिलं होतं ते आणि मला ते इतकं आवडलं, मी त्याला म्हटलं हे मंडळात जमा, शूटिंग झालं की.
हम्म. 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 हम्म.
आणि आजही ते जॅकेट माझ्याकडे
वा, तुझं आहे अशी
आणि ब्राऊन
<laughs>
कोणती गोष्ट?
ब्राऊन होता ना, ब्राऊन कलर.
ब्राऊन कलरचं.
तुझी आहे कोणती गोष्ट अशी की जी तुला खूप आवडली आणि ती बरोबर ठेवली आहेस तुझ्या अजून घरी असेल कोणती?
हो, अशी एक गोष्ट आहे. अ, मी होणार सून करायचे तेव्हा आमचं ते जान्हवीचं मंगळसूत्र खूप फेमस झालं होतं आणि अ, ते म्हणजे अफाटच आजपर्यंत कुठल्याही ज्वेलरी शॉपमध्ये गेलं तरी पण त्याबद्दल बोललं जातं.
हम्म. हम्म.
सो मी I think ती एक गोष्ट माझ्याकडे तेव्हा हे एवढं फेमस झालं होतं, मला हे माझ्याकडे एक ठेवायचं आहे की ही पहिली आयुष्यातली झालेली फेमस गोष्ट होती.
हम्म.
सो मी ते ठेवलंय जपून.
ओके. वा, खूप छान.
एक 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 मला सांगायचं ह्याच्यात, या व्यतिरिक्त पण आपल्याकडे उमेश जाधव नावाचा एक नट आहे ह्या सिनेमामध्ये, जो या गाण्याचा कोरिओग्राफर आहे.
हा, सांगा.
त्याच्या त्याचे कॉस्ट्युम डिझाईन करत असताना त्याच्यासाठी एक जॅकेट आम्ही डिझाईन केलं होतं आणि त्याची ट्रायल आम्ही ऑलमोस्ट चितळ्यांचं आपलं दुकान आहे ना डेक्कनचं, त्याच्या बाहेर रस्त्यावर घेतली होती. हां, कारण तो खूप गडबडीत होता. तिथे काढलेले काही फोटो आहेत, त्याला इतकं आवडलं की तो शूटिंगच्या दिवशी ते घरी घेऊन गेला.
वा,
हां.
खूप छान, खूप महत्त्वाचा विषय आजचा विषय गप्पा मारू तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला तिघांना या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि भेटू पुन्हा आपण. धन्यवाद.
Thank you, thank you so much.